बागलाणमधील मान्सून मध्ये फिरण्याची काही निसर्गरम्य ठिकाणे. नंबर एक, मांगी तुंगी, जगप्रसिद्ध जैन तीर्थक्षेत्र, जे ताराबाद पासून अकरा किलोमीटर वरती आहे. नंबर दोन, साल्हेर किल्ला, महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला, ताराबाद वरून एकतीस किलोमीटर, अंतापूर वाघंबे वाया सरळ साल्हेर. नंबर तीन, मुल्हेर किल्ला, ताराबाद वरून अकरा किलोमीटर अंतरावरती, अंतापूर वाया सरळ मुल्हेर. नंबर चार, चौल्हेर किल्ला, सटाणापासून सोळा किलोमीटर अंतरावरती, तिळवण जवळ असलेला चौल्हेर किल्ला. नंबर पाच, पिंपळा किल्ला, सटाणापासून छत्तीस किलोमीटर वर असलेला पिंपळा किल्ला. नंबर सहा, पिसोळ किल्ला, सटाणावरून चौतीस किलोमीटर वर असलेला जायखेडा वाया नांदील पिसोळ किल्ला. नंबर सात, दोधेश्वर महादेव मंदिर, सटाणापासून दहा किलोमीटर वर असलेले भाक्षी वाया निसर्गरम्य असे ठिकाण दोधेश्वर महादेव मंदिर. नंबर आठ, भाक्षी खंडोबा महाराज मंदिर, सटाणावरून तीन किलोमीटर वर भाक्षी येथील खंडोबा महाराज मंदिर. नंबर नऊ, भीमाशंकर महादेव मंदिर, नामपूर पासून अकरा किलोमीटर वर असलेले श्रीपूर वडे गावाजवळील निसर्गरम्य महादेव मंदिर. नंबर दहा, कपार भवानी, तारा.